वसमत तालुका इथं तलाठी संतोष पवार यांचा खून झाला. याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निषेध नोंदवण्यात आला. वसमत तालुका इथं तलाठी संतोष पवार यांचा एका गावगुंडानं चाकून खून करण्यात आला. कोणतेही कारण नसताना ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीनं जर शासकीय कर्मचाऱ्यांवर हल्ला होत असेल आणि मृत्यू होईपर्यंत जर गावगुंड आपल्याला त्रास देत असतील तर त्याचा नक्कीच निषेध करणं आपलं कर्तव्य आहे. कारण आपण सुद्धा आरोग्य कर्मचारी ग्रामीण भागामध्ये काम करतो, आपल्याला सुद्धा असे बरेच अनुभव आलेले आहेत. आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सुद्धा आणि उपकेंद्रामध्ये सुद्धा असे गावगंड आपल्या आरोग्य कर्मचाऱ्यावर हल्ला करतात. त्या कारणानं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महसूल संघटनेच्या वतीनं निषेध आणि संप पुकारण्यात आला आणि त्यांच्या या संपामध्ये आणि या आंदोलनामध्ये आपण आरोग्य कर्मचारी संघटना म्हणून एक आरोग्य कर्मचारी त्या ठिकाणी जाऊन निषेध नोंदणीला आणि सर्व आरोग्य कर्मचारी सुद्धा त्यांच्या दुःखात सहभागी आहोत आणि त्यांच्यासोबत आहोत असं त्यांना आश्वासित केलं. यावेळी आपले जिल्हाध्यक्ष बबन कुटे, जिल्हा सचिव हरिश्चंद्र गोलाईतकर, जिल्हा कोषाध्यक्ष नंदकिशोर कोकाटे, आरोग्य कर्मचारी काळे यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, NTV news Marathi.